नमस्कार, Komal's Kitchen Marathi तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पितृपक्ष विशेष किंवा इतरही वेळेस तुम्हाला कढी बनवायची असेल तर अगदी झटपट 5 मिनिटात कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर कढी बनवणं अगदी सोपं आहे, पण बऱ्याच वेळेस कढी फुटते किंवा पाहिजे तशी बनत नाही. पण तुम्ही ही कढी बघतच असाल, बऱ्याच वेळची उकळत आहे तरी अजिबात फुटलेली नाही आणि याचं टेक्स्चरही एकदम क्रीमी बनलेलं आहे. जर दह्याचं आणि बेसन पिठाचं प्रमाण योग्य असेल तर कढी एकदम परफेक्ट बनते आणि जर तुम्ही पहिल्यांदा जरी या पद्धतीने बनवली तर एकदम छान कढी बनवाल आणि अजिबात ती फुटणार नाही. चला मग कढी कशी बनवायची ते पाहूया. तर सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी कमी आणि जास्त तिखट अशा 5 ते 6 मिरच्या तुकडे करून घेतले आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकतात. तर त्यानंतर यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि 1 इंच आलंसुद्धा यामध्ये घालायचं. तरी ते हिरवी मिरची लसणाचे तुम्ही तुकडे करून सुद्धा घालू शकता आणि आलं किसून सुद्धा घेऊ शकता. पण असं वाटून घेतल्यामुळे कढी प्यायलाही छान लागते आणि मिरची किंवा लसणाचे तुकडेही तोंडामध्ये येत नाही. तर आता त्याच भांड्यामध्ये आपण दही फिरवून घेणार आहोत. हे तुम्ही रवीने सुद्धा करू शकता, पण मिक्सरमध्ये झटपट होतं. तर इथे मी 2 कप दही घेतलं आहे. हे दही मी रात्रीच लावलं होतं. शक्यतो आपल्याला फ्रेशच दही घ्यायचं, म्हणजे कढी आंबट होत नाही किंवा आंबूस वास येत नाही. तर मेजरिंग कपने 2 कप एवढं मी दही घेतलं आहे. या प्रमाणात 5 ते 6 लोकांसाठी कढी तयार होते. तुम्ही तुमच्या प्रमाणात कमी जास्तही करू शकता. तर आता 2 कप दह्याला आपल्याला 4 टेबलस्पून किंवा 4 पोह्यांचे चमचे असं बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी हे मोजून घेतलं आहे, ते सुद्धा आपल्याला मिक्सरमध्येच फिरवून घ्यायचं आहे. आणि 1 कप जर तुम्ही दही घेतलं तर त्यामध्ये 2 टेबलस्पून बेसन पीठ घाला. तर चवीनुसार मीठ घालायचं आणि यामध्येच मी 2 चमचे साखरसुद्धा घातली आहे. तर साखर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा साखरेऐवजी तुम्ही गूळ घालत असाल तर तो घातला तरी चालेल. यामुळे कढीची टेस्ट अजूनच छान लागते. तर हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. एकसारखं आपलं हे मिश्रण तयार होतं. तुम्ही हे रवीने किंवा बीटरने सुद्धा तयार करू शकता, पण झटपट तयार करायची तर तुम्ही असं मिक्सरलाच हे फिरवून घेऊ शकता. तर आता लगेच आपण कढी बनवून घेऊ. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये मी 2 चमचे तूप घातलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तुपाची कढी प्यायला जास्त छान लागते, त्यामुळे मी आज तूप घातलं आहे. तर तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी थोडी तडकल्यानंतर त्यामध्ये जिरं अर्धा चमचा घालायचं. जिरे घालून झाल्यानंतर 1 चमचा मेथी दाणेसुद्धा मी यामध्ये घातले आहे. मेथी दाण्यांमुळे कढीला छान चव येते, तर नक्की मेथी दाणे घाला. आणि त्यानंतर चिमूटभर हिंग घालून आपल्याला 1-2 मिनिट हे परतून घ्यायचं. फार वेळ लागत नाही मेथी दाणे परतायला. त्यानंतर मी 8 ते 10 कढीपत्त्याची पानंसुद्धा यामध्येच घातली आहे आणि एक लाल मिरची आपल्याला अशी तुकडे करून घालायची आहे. आता आपण सुरुवातीला जो वाटून ठेवलेला ठेचा होता तो घालून घ्यायचा आणि 1-2 मिनिट हे परतून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. थोडं जाडबुडाचंच भांडं वापरायचं म्हणजे हे खाली लागणार नाही. तर 1-2 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. तुम्ही जर हळद घालत नसाल तर नाही घातली तरी चालेल, पण घालायची असेल तर तुम्ही अशी तेलामध्येच घाला, म्हणजे यामुळे कढीला रंग छान येतो. तर छान परतल्यानंतर यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं कढीचं मिक्सचर घालून घेऊ आणि आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी 1 कप इतकं मेजरिंग कपने मोजून पाणी घेतलं होतं ते घातलं आहे आणि आता आपण उरलेलं 3 कप यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर 2 कप दह्याला आपल्याला 4 कप पाणी घालायचं, म्हणजे व्यवस्थित आपली कढी तयार होते. 1 कपाला 2 कप असं तुम्ही घालू शकता. आणि दही जर जास्त पातळ असेल तर अर्धा कप सुरुवातीला पाण्याचं प्रमाण कमीच ठेवा, नंतर तुम्ही कढीची कन्सिस्टन्सी पाहून पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता हे छान एकजीव करून घ्यायचं आणि याला उकळी आणून घ्यायची आहे. तर लो फ्लेमवर हे सारखं हलवत राहायचं. तर इथे मी सुरुवातीला मीठ थोडं कमी टाकलं होतं, त्यामुळे मी अर्धा चमचा मीठ यामध्ये घालून घेतलं आहे.
तर कढी जशी उकळत जाते तशी फुटण्याची शक्यता जास्त असते, तर असं सारखं ढवळत राहायचं आणि याला उकळी आणून घ्यायची. जसं जशी उकळत जाते तसं या कढीला रंगही छान येतो आणि 3 ते 4 मिनिट उकळून घेतल्यानंतर तुम्ही बघत असाल याला रंगही छान आलाय. आपण हे मिक्सरला एकसारखं फिरवून घेतल्यामुळे ही कढी अजिबात फुटत नाही. बऱ्याच वेळ उकळून झाली तरी ही छान राहते. शेवटी यावर मी कोथिंबीर घालून घेतली आहे.
तर ही कढी तुम्ही भातासोबत, खिचडीसोबत किंवा पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि प्यायला तर अप्रतिम लागते. बऱ्याच जणांना प्यायलाही आवडते. तर असं साईडनी कड सुटल्यानंतर समजायचं की आपली कढी तयार झाली आहे आणि मी आता गॅस बंद करते आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला थोडी हेल्पफुल वाटली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.